श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी एक anubhav तुमच्याशी शेअर करणार आहे. तो बीडचे सेवेकरी प्रसाद म्हणून आहेत आणि तोच anubhav मी त्यांच्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. प्रसाद दादांच्या लग्नाला जवळपास आठ वर्ष झाली होती, तरीसुद्धा त्यांना मूलबाळ नव्हते. त्याच्यामुळे ते खूप टेन्शनमध्ये होते. त्यांना सगळे डॉक्टर केले, वैद्य केले, सर्व काही केले त्यांनी, तरीसुद्धा त्यांना मूलबाळ नव्हते. आणि डॉक्टरांच्या तपासणीमध्ये असं सगळं नॉर्मल निघायचं. त्यांच्या तपासणीमध्ये त्यांच्या दोघांचे रिपोर्ट नॉर्मल असायचे, तरी देखील डॉक्टर सांगत नव्हते की मूल का होत नाही. त्याच्यामुळं मग त्यांनी असं सांगतात ना की आपण विज्ञान जिथे संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. त्याच्यामुळं मग त्यांनी अध्यात्माचा मार्ग सुरू केला. तसं पाहायला गेल्याच्यानंतर दादांच्या घरी सगळे सेवेकरी होते. ज्यावेळी दादा छोटे होते तेव्हापासून त्यांच्या घरातले त्यांचे आई वडील सर्व सेवेकरी होते. त्याच्यामुळं दादांना लहानपणापासून स्वामींची आवड निर्माण झाली होती. ते आईबरोबर स्वामींच्या केंद्रात जायचे, स्वामींची आरती करायचे, पाठ करायचे. त्याच्यामुळे त्यांना स्वामींची लहानपणापासूनच आवड होती. त्यांनी स्वामींचा मार्ग पुन्हा एकदा पत्करला होता आणि त्यांनी असं ठरवलं की आपण आता एकदा गुरुमाऊलींच्या दर्शनाला जाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊयात. त्याच्यामुळे मग ते दिंडोरीला गेले. तिथे गेल्याच्या नंतर त्या दिवशी योगायोगाने त्यांचं आणि माऊलींचं काही दर्शन झालं नाही आणि ते वापस आले. वापस आल्याच्या नंतर ह्या गोष्टीला जवळपास क काही महिने गेले, काही वर्ष गेले. वर्ष गेल्याच्या नंतर त्यांना पुन्हा एकदा पुन्हा तिथं जाण्याची आठवण झाली. आठवण झाल्याच्या नंतर ह्या वेळेस मात्र ते बोलले की आपण सहकुटुंब सहपरिवार जाऊयात. तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या समस्या तिथं सांगितल्या. त्या समस्यांना जे काही सेवा असतील त्या सेवा त्यांनी सगळ्या व्यवस्थित समजून घेतल्या आणि ते वापस घरी आले. घरी आता वेळच्या वेळेस त्यांनी त्यांना आशीर्वाद मिळाला की तुम्ही येताना गोड बातमी घेऊन याल. तिथं त्यांना असा आशीर्वाद मिळाला. आशीर्वाद मिळाल्याच्या नंतर मग त्यांना खूप आनंद झाला की एक मनात इच्छा त्यांच्या निर्माण झाली की आता आपलं सर्व व्यवस्थित होणार आहे, आपल्याला आशीर्वादसुद्धा मिळालेला आहे स्वामींचा. आणि ते घरी आल्याच्या नंतर त्यांनी ज्या काही सेवा दिल्या होत्या, स्वामी चरित्र वाचणे, दुर्गा सप्तशती वाचणे, कालभैरवाष्टक म्हणणे, गुरुचरित्र वाचणे, ह्या ज्या काही सेवा असतील त्या त्यांनी सर्व मनातून केल्या आणि त्या सेवेचं फळही स्वामींनी त्यांना दिलं. स्वामींनी फळ दिल्याच्या नंतर त्यांना काही दिवसातच समजले की त्यांची बायको गरोदर आहे. हे कळाल्याच्या नंतर त्यांच्या घरातल्यांना सगळ्यांना आनंद झाला. आनंद झाल्याच्या नंतर मग त्यांनी स्वामींची सेवा केली आणि त्यांच्या मुल त्यांच्या पत्नीस मुलगा झाला. मुलगा झाल्याच्या नंतर सगळ्यांना खूप आनंद झाला. त्यांनी स्वामींची सेवा केली, स्वामींच्या मंदिरात जाऊन स्वामींचे आभार मानले. आभार मानल्याच्या नंतर आपण असं म्हणतोच ना की अशक्य हे शक्य करतात स्वामी. ज्याच्या पाठीशी स्वामी आहेत त्यांना कधीच काही कमी पडत नाही. जि जिथे विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. हे केवळ स्वामींच्या कृपेमुळेच झाले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.